गाडी चालवते. अरे वा, ओजस धक्का मारतोय परीला. मस्त गाडी चालवत आहे. इकडे घ्या, इकडे ह्या साईडला घ्या.
आता मी करणार आहे. आता माझी बारी आहे.
हा, आता कोणाची? ओजसची बारी. हां दे परी, बरी दे. चला घे.
जे तुम्हाला नको नको तुम्हाला बघायचं, मी तुला दत्त बनव नाही, तुम्हाला बघायचं खटकी मारते ते.
हां
तू माझ्या बाबा हा, इथे बाबाच्या साईडला मी मी ह्याच्यावर बसतो.
चला चालव. परीला धक्का मारतो पहिला.
नाही,
परत तिकडे घे गाडी, तिकडे गाडी घे. हां तिथे घे, त्या साईडला वळव. थांब बाबू थांब, त्याला बसू दे परीला.
आम्ही-
हां नंतर तुझी बरं.
आता माझी बारी आहे.
अजून धक्का परीला मार. जा बस, जा बरं, जा
कुकू बाबा
जा बस, जा बस, जा बस बस जा बस, जा ओजस जा बस. परत धक्का मार तुझा. चला आता परी धक्का मारते हा बाबूला.
त्याला जाणार.
हम्म
मी येतो.
तिथे ना, इथे इथे पुढे पुढे.
हां मार धक्का. अरे वा, जोरात धक्का मारा, जोरात मारा. अरे बाबू बाबू स्टेअरिंग पकड. हम्म
माती मारून जाणार मी जाऊ.
हम्म नको मातीमध्ये, ती चालणार नाही गाडी.
हा,
इकडे चालणार नाही मातीमध्ये गाडी.
कुठे पण चालते गाडी.
हां
ते पण चाल हा, चाल बस.
धक्का मार, धक्का मार तिला परी.
हं.
हां थांब, वरती पाय घे. हा मारतोय दादा, मारतोय. वरती पाय घे.
बर, पायावरती घे.
अरे वा, चला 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 चला.
दे.
स्टेअरिंग फिरव.
शेअरिंग फिरव, शेअरिंग फिरवा.
स्टेअरिंग नको ना, एका जागेवर ठेवू. स्टेअरिंग फिरव, या साईडला फिरव. तसं नाही, असं.
<laughs> त्याला आलं मग. हां चला,
हा, आता या साईडला.
रोडला मस्त चालली असती.
हम्म. हा, पायवरती घे, पायवरती घे.
हां थांब, पायावर ठेव, पायावर ठेव बाबू. हां शेअरिंग फिरव, शेअरिंग फिरव गाडी ह्या साईडला, या साईडला
स्टेअरिंग फिरव र- या साईडला, या साईडला. हा, चलो चला, आता स्ट्रेट कर, स्ट्रेट.
स्ट्रेट करा बाबू, स्ट्रेट. हा असं त्याला शिकव. अरे
वाव,
इथे सावली द्या, सावली द्या,
चला
सावलीत घेऊन ये गाडी.
चल चल, सहावीत चल.
बाबा बाबा
हा.
त्या बघ, इथे चल, इथे.
बाबा बाबा बाबा.
हम्म.